भूमिका. भारतीय उपखंडातील भाषिक विविधता ही एक अद्भुत संपदा आहे. हिंदी, उर्दू, बंगाली, तमिळ, तेलुगू अशा अनेक भाषांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक साहित्याची विपुलता आहे. मात्र लाखो लोकांची मातृभाषा असणाऱ्या मराठी भाषेत मुस्लिमांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक साहित्याची कमतरता स्पष्टपणे जाणवते. विशेषतः अंतिम Preshit Muhammad सल्लेल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जीवनचरित्रावर मराठीत संशोधनात्मक साहित्य जवळपास नगण्य आहे. ही मराठी भाषिक मुस्लिम समाजासाठी शर्मेची बाब आहे. मुस्लिमांच्या वैयक्तिक, सामाजिक आणि आध्यात्मिक जीवनाचा आधार असलेले प्रेषितांचे जीवनचरित्र मस्जिदीतील प्रवचन, धर्मशिक्षण किंवा मौखिक परंपरेद्वारे ऐकले आणि ऐकविले जात असले तरी लिखित स्वरूपात उपलब्ध नसणे ही एक मोठी उणीव आहे. यामुळे मुस्लिम मुस्लिमेतर समाजासमोर प्रेषित चरित्र अभ्यासाच्या संधी मर्यादित होतात. परंतु प्रेषितांचे चरित्र मराठीत नसण्याची अनेक कारणे आहेत. प्रथम, मुस्लिम समाजात उर्दू आणि अरबी धर्मशिक्षणाच्या भाषा म्हणून प्रचलित आहेत. महाराष्ट्रातील बहुतेक मुस्लिम उर्दू भाषिक किंवा द्विभाषिक आहेत, ज्यामुळे मराठीत लिखाणाची गरज कमी वाटते. दुसरे, प्रकाशन संस्था आणि लेखकांची कमतरता. इस्लामी साहित्य प्रकाशित करणाऱ्या संस्था मुख्यतः उर्दूतून कार्यरत आहेत. मराठी प्रकाशन संस्थांना मुस्लिमांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक लेखनाच्या प्रकाशनात रस नाही, म्हणून लेखक तयार असला तरी प्रकाशक मिळत नाही. तिसरे, संशोधनाचा अभाव. मराठी विद्वान त्यांच्या भाषिक अडचणींमुळे इस्लामविषयक अभ्यासात कमी पडतात आणि ज्यांनी लिखाण केले आहे त्यांनी अनुवादावर अवलंबून राहून लिखाण केले असल्याने त्यांचे लेखन विश्वसनीयता गमावते. परिणामी मराठी मुस्लिमांना प्रेषितांच्या चरित्राच्या अभ्यासासाठी उर्दू, हिंदी किंवा इंग्रजीकडे वळावे लागते. आधुनिक काळात मराठीत मुस्लिमांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक साहित्याची सुरुवात झाली, परंतु ती मुख्यतः अनुवादांपुरती मर्यादित राहिली. उर्दू आणि हिंदीतील प्रसिद्ध पुस्तकांचे मराठी अनुवाद काही प्रमाणात प्रकाशित झाले, परंतु हे सर्व अनुवाद असल्याने ते मराठी भाषेशी, विचारांशी, जाणीवेशी आणि संवेदनेशी जोडलेले नसतात. अनेकदा उर्दू हिंदीतील दर्जेदार पुस्तके मराठीत अप्रासंगिक ठरतात. बऱ्याचदा अनुवाद अपूर्ण असतात, मूळ अर्थ गमावतात किंवा मराठी वाचकांना सांस्कृतिक संदर्भ देत नाहीत. म्हणून मराठीत प्रेषितांच्या चरित्रावर नवे लिखाण करणे आवश्यक आहे. नवे लिखाण मूळ भाषेतून संशोधन करून महाराष्ट्रीयन संदर्भ जोडून करणे गरजेचे आहे, जेणेकरून ते मराठी भाषिकांच्या जाणीवांना स्पर्श करेल, त्यांच्या वाचनाला सांस्कृतिक संदर्भ प्रदान करेल आणि त्यांना धर्म समजून घेण्याची संधी उपलब्ध करून देईल.
यात कुराण, हदीस आणि प्रेषितांचे चरित्र या तीन मूलभूत स्रोतांवर काम करावे लागेल. मराठी भाषेत इस्लामी साहित्याची नवनिर्मिती ही मराठी साहित्याच्या प्रवाहाला नवे आयाम देऊन त्याच्या परंपरेला अधिक विस्तृत आणि समावेशक बनवण्यासाठी आवश्यक आहे, ज्यामुळे मराठी केवळ बहुसंख्याकांच्या अभिव्यक्तीची नव्हे, तर सर्व समाजांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक अनुभवांना सामावून घेणारी भाषा ठरू शकते. विशेषतः मुस्लिम समाजातील धार्मिक आणि सांस्कृतिक घटकांना मराठीत स्थान मिळाल्यास मराठी साहित्याची चौकट व्यापक होऊन एक बहुविध साहित्यिक वारसा निर्माण होऊ शकतो. यामुळे मराठी भाषिक समाजातील विविधता अधिक दृढ होईल आणि साहित्याच्या माध्यमातून सामाजिक एकात्मता वाढेल याची खात्री आहे. मराठीत मुस्लिमांच्या धर्मविषयक साहित्याच्या निर्मितीमुळे मुस्लिम समाजात मराठी भाषा रुजण्यास मदत होईल. या प्रयत्नातून निर्मित साहित्य मुस्लिमांना त्यांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक अनुभवांना मराठीत व्यक्त करण्याची संधी देईल, ज्यामुळे मराठी ही उपरी भाषा वाटणार नाही. याउलट मुस्लिम युवक आणि कुटुंबे मराठीतून कुराण, हदीस आणि प्रेषितांच्या शिकवणींशी जोडले जातील, ज्यामुळे भाषिक आणि सांस्कृतिक अंतर कमी होईल. ही प्रक्रिया मुस्लिम समाजाला मराठी साहित्याच्या प्रवाहाशी परिचित करेल, ज्यामुळे त्यांच्यात भाषिक अलगावाची भावना राहणार नाही आणि ते मराठी भाषेच्या विकासात सक्रिय भागीदार बनतील. मात्र एखाद्या समाजाची धर्म आणि संस्कृती व्यक्त होत नसल्यास ती भाषा त्यांची अभिव्यक्तीची खरी भाषा होऊ शकत नाही. कारण भाषा ही केवळ शब्दांची माळ नसते, तर ती समाजाच्या आंतरिक जाणीवा, विश्वास आणि परंपरांना प्रतिबिंबित करणारे साधन असते. जर मुस्लिम समाजाची धार्मिक आणि सांस्कृतिक अभिव्यक्ती मराठीतून होत नसेल, तर मराठी भाषा त्यांच्यासाठी अपूर्ण राहते आणि ती पूर्णपणे त्यांच्या अभिव्यक्तीचे साधन होऊ शकत नाही. यामुळे केवळ समाजाचा नव्हे, भाषेचा विकासही मंदावतो आणि सामाजिक विविधता हरवून जाते. म्हणून मराठीत इस्लामी साहित्याची निर्मिती ही केवळ गरज नाही, तर भाषेच्या समृद्धीसाठी आवश्यक पाऊल आहे, ज्यामुळे मराठी ही सर्वसमावेशक भाषा बनण्यास मदत होईल.
इस्लाम एक वैश्विक धर्म आहे, ज्याचे मूलस्रोत कुराण, हदीस आणि सीरत आहेत. कुराण हा अल्लाचा मार्गदर्शन ग्रंथ आहे, जो Preshit Muhammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यावर 23 वर्षाच्या कालावधीत अवतरित झाला. हा ग्रंथ 114 सुराहा आणि सुमारे 6236 आयतींवर आधारित आहे, ज्यात जीवनाच्या सर्व, जसे आध्यात्मिक, नैतिक, सामाजिक आणि राजकीय पैलूंसाठी मार्गदर्शन आहे.
हदीस प्रेषितांच्या उक्ती, कृती आणि संमतीचे संकलन आहे, जे इस्लामी जीवनाच्या व्यावहारिक अंमलबजावणीसाठी आवश्यक आहे. प्रमुख हदीस संग्रहांमध्ये सही बुखारी, सही मुस्लिम, सुनन अबू दावूद, सुनन नसाई, जामी तिर्मिजी आणि सुनन इब्न माजाह यांचा समावेश होतो, ज्यात हजारो हदीस आहेत आणि त्यांची विश्वसनीयता इस्नाद आणि मतन यांच्या आधारावर तपासली जाते. इस्लाम समजून घेण्यासाठी कुराणचा अभ्यास आवश्यक आहे, कारण ते इस्लामी जीवनाला मूलभूत मार्गदर्शन देते. मात्र कुराण हा ग्रंथ हदीसच्या अभ्यासशिवाय पूर्णतः समजला जाऊ शकत नाही. हदीस कुराणच्या व्याख्या, स्पष्टीकरण आणि व्यावहारिक उदाहरणं प्रदान करतात, जसे की नमाज, रोजा, जकात आणि हज यांच्या नियमांबाबत सविस्तर विश्लेषण. तरीही या दोन्ही साधनांमधून समजून घेतला जाणारा इस्लाम हा प्राथमिक वाचकासाठी समग्र चित्राच्या स्वरूपात नसून विखुरलेल्या स्वरूपात आहे. कुराणच्या आयतींचा संदर्भ माहीत नसल्याने प्राथमिक वाचकाला गैरसमज होतात, जसे की तो युद्धाच्या संदर्भात अवतरित आयतींना शांततेच्या काळातील समजू शकतो. तसेच हदीसला संदर्भाशिवाय वाचल्याने निर्माण होणारे गैरसमज टाळण्यासाठी एखादी हदीस विशिष्ट परिस्थितीत लागू होते हे समजणे आवश्यक आहे. या गैरसमजांना टाळण्यासाठी कुराण आणि हदीसच्या संदर्भीय अभ्यासाची आवश्यकता आहे आणि त्यासाठी Preshit Muhammad सल्लेल्लाहु अलैहि वासल्लम यांच्या चरित्राचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रेषितांचे चरित्र हे चालते बोलते कुराण आहे, जे कुराण आणि हदीसच्या व्यावहारिक अंमलबजावणीचे जिवंत उदाहरण आहे. प्रेषितांचे चरित्र कुराणच्या आयतींना ऐतिहासिक संदर्भ प्रदान करते आणि हदीसला व्यावहारिक संदर्भ देते. उदा सुरह तौबाच्या संदर्भात अवतरित आयती समजण्यास चरित्राचा अभ्यास मदत करतो, ज्यामुळे गैरसमज टाळता येतात. अशा प्रकारे हे तीन स्रोत एकमेकांना पूरक आहेत, ज्यामुळे मुस्लिमांना जीवनाच्या सर्व क्षेत्रात मार्गदर्शन मिळते. महान व्यक्तींच्या जीवनचरित्रांचे लेखन हे एक महत्कार्य आहे. ते केवळ एका व्यक्तीच्या जीवनातील घटनांचे क्रमांकन नसून त्या व्यक्तीच्या विचारसरणी, संघर्ष, योगदान आणि प्रभावातून मानवजातीला मिळणाऱ्या प्रेरणा, मार्गदर्शन आणि ज्ञानाचे प्रतिबिंब असते. विशेषतः धार्मिक आणि आध्यात्मिक व्यक्तींच्या चरित्रांचे लेखन हे आणखी जटिल आणि महत्त्वपूर्ण असते, कारण ते कोट्यवधी अनुयायांच्या आस्था, विश्वास आणि जीवनपद्धतीचा आधार असते.
Preshit Muhammad सल्लेल्लाहु अलैहि वासल्लम यांचे जीवनचरित्र हे असेच पवित्र, वैश्विक आणि प्रेरणादायी चरित्र आहे. त्यांचे जीवन हे इस्लाम धर्माच्या मूलभूत स्रोतांचे जिवंत उदाहरण असल्याने त्याचे लेखन कार्य केवळ महत्कार्यच नाही, तर एक मोठी जबाबदारी देखील आहे. कारण चरित्रलेखनात सत्याचा शोध, निष्पक्षता, संवेदनशीलता आणि ऐतिहासिक अचूकतेची आवश्यकता असते. चुकीचा तपशील किंवा पक्षपाती दृष्टिकोन संपूर्ण समाजात गैरसमज, विभाजन किंवा संघर्ष निर्माण करू शकतो. इतिहासात अशी अनेक उदाहरणं आहेत, ज्यात पक्षपाती चरित्रलेखनामुळे ऐतिहासिक व्यक्तींचा वारसा विकृत झाला आहे. ऐतिहासिक व्यक्तींच्या जीवनींमध्ये निष्पक्षतेची गरज अधोरेखित करणाऱ्या अभ्यासात असे दिसते की चरित्रलेखन केवळ तथ्यांचे संकलन नसून ते समाजाच्या सामूहिक स्मृतीचे संरक्षण असते. या संदर्भात Preshit Muhammad सल्लेल्लाहु अलैहि वासल्लम यांचे चरित्र मराठी भाषेत मांडणे हे मराठी भाषिक समाजासाठी एक क्रांतिकारी पाऊल आहे. चरित्रलेखनाच्या जबाबदारीबद्दल बोलताना हे समजून घेणे आवश्यक आहे की हे कार्य केवळ लेखकाच्या कल्पनाशक्ती किंवा व्यक्तिगत मतांवर अवलंबून नसते, तर ऐतिहासिक स्रोत, पुरावे आणि संदर्भांवर आधारित असावे लागते. Preshit Muhammad सल्लेल्लाहु अलैहि वासल्लम यांच्या जीवनाबद्दल बोलायचे तर त्याचे मुख्य स्रोत कुराण, हदीस आणि सीरत आहेत. हे स्रोत वापरताना लेखकाला त्यांच्या संदर्भीय अभ्यासाची जबाबदारी पेलावी लागते, जेणेकरून गैरसमज टाळता येतील. उदा, कुराणच्या आयतींचा अवतरणाचा संदर्भ समजल्याशिवाय त्यांचा अर्थ पूर्णपणे उमगत नाही. ही जबाबदारी इतकी मोठी आहे की ती एकट्या व्यक्तीच्या खांद्यावर टाकणे जोखमीचे ठरू शकते.
तथापि कोणत्याही एका लेखकाने निरपेक्ष राहून चरित्राचे निष्पक्ष लेखन करणे शक्य नाही. प्रत्येक मनुष्य हा त्याच्या अनुभवांचा, संस्कृतीचा आणि विचारसरणीचा परिणाम असतो. व्यक्तीचा व्यक्तिगत दृष्टिकोन, पक्षपात, विचारसरणी आणि भूमिका यांचा अप्रत्यक्षपणे परिणाम चरित्रावर होत असतो. उदा, लेखक धार्मिक पार्श्वभूमीचा असल्यास तो प्रेषितांच्या जीवनातील आध्यात्मिक पैलूंना अधिक महत्त्व देऊ शकतो, तर राजकीय पार्श्वभूमीचा लेखक युद्धे आणि नेतृत्वावर केंद्रित होऊ शकतो. जसे काही पाश्चात्य लेखकांनी मुहम्मद सल्लेल्लाहु अलैहि वसल्लम यांना युद्धप्रिय म्हणून चित्रित केले आहे, जे त्यांच्या करुणेच्या आणि शांततेच्या शिकवणींशी विसंगत आहे. तसेच एखाद्या व्यक्तीच्या मांडणीत त्याच्या व्यक्तिगत जडणघडणीचा मोठा प्रभाव असू शकतो. जडणघडण ही बाल अनुभवांची, शिक्षणाची आणि सामाजिक वातावरणाची माळ असते. जर लेखक मुस्लिम समाजात वाढला असेल तर त्याच्या मांडणीत धार्मिक उत्कटता येऊ शकते.
मुस्लिमेतर लेखकाच्या मांडणीत सांस्कृतिक अंतर दिसू शकते. हे इतके सूक्ष्म असतात की लेखक स्वतःला निरपेक्ष समजतो तरी ते प्रभाव चरित्रात झिरपत जातात. म्हणून निष्पक्षतेच्या शोधात एका लेखकावर अवलंबून राहणे अपूर्ण ठरते. एकल लेखकाने लिहिलेले चरित्र, मग तो लेखक कितीही सरस असला तरी, एकांगीच असते. या मर्यादांमुळे निरपेक्ष लेखनासाठी व्यक्तिगत नव्हे तर सामूहिक प्रयत्नाची गरज आहे. सामूहिक प्रयत्न हे विविध दृष्टिकोनांची मेळावणी असते, ज्यात प्रत्येक सदस्याच्या मतांचा समतोल साधला जातो. सामूहिक प्रयत्न पक्षपात कमी करतात आणि लेखन कार्याला अधिक विश्वसनीय बनवतात. प्रेषितांच्या चरित्राच्या बाबतीत सामूहिक अभ्यासामुळे कुराण आणि हदीसच्या व्याख्यांमध्ये संतुलन साधता येते. उदा, एक सदस्य ऐतिहासिक संदर्भावर भर देतो, तर दुसरा आध्यात्मिक पैलूंवर. अशा प्रकारे चरित्र हे केवळ एका दृष्टिकोनाचे न राहता बहुपक्षीय होते. या दृष्टिकोनातून प्रेषित चरित्र सेवा समितीची स्थापना करण्यात आली आहे. ही समिती Preshit Muhammad सल्लेल्लाहू अलैहि वसल्लम यांच्या चरित्राच्या निष्पक्ष मांडणीसाठी समर्पित आहे. समितीतील प्रत्येक सदस्याची विचारधारा, जडणघडण, सामाजिक संदर्भ आणि दृष्टिकोन भिन्न आहे. समितीची विविधता आमची ताकद आहे, कारण ती पक्षपातांना आवर घालते आणि बहुपक्षीय अभ्यासाला प्रोत्साहन देते. उदाहरणार्थ, एक सदस्य मुस्लिम समाजातून आलेला असल्यास तो धार्मिक संवेदनशीलतेची काळजी घेतो, तर मुस्लिमेतर सदस्य तटस्थ दृष्टिकोन आणतो. मात्र या विविधतेत एकच गोष्ट समान आहे: प्रेषितांचे सर्वात निष्पक्ष चरित्र मराठी वाचकांना उपलब्ध व्हावे. हे चरित्र मराठी भाषिक मुस्लिम समाजाला त्यांच्या मातृभाषेत धार्मिक साहित्य मिळवून देईल आणि मुस्लिमेतर वाचकांना इस्लामच्या शिकवणींशी परिचित करवेल. ही पहिली पुस्तिका आमच्या सामूहिक प्रयत्नांची पहिली फलश्रुती आहे. यात आम्ही कुराण, हदीस आणि विश्वसनीय स्रोतांवर आधारित प्रेषितपूर्व काळातील महत्त्वाच्या घटनांचे वर्णन केले आहे. आम्ही आशा करतो की हे कार्य मराठी साहित्याच्या परंपरेत नवे पर्व सुरू करेल आणि समाजातील सांस्कृतिक संवाद वाढवेल. वाचकांच्या प्रतिक्रिया आणि सूचना आमच्यासाठी मौल्यवान असतील, ज्यामुळे भविष्यातील आवृत्त्या अधिक परिपूर्ण होतील. प्रेषितांच्या जीवनातून मिळणारी प्रेरणा सर्वांना मिळो, हीच प्रार्थना. आमीन. Mujahid Liyaqat, सदस्य, प्रेषित चरित्र सेवा समिती.